मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना, नमस्कार. काय चाललंय? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर म्हटलं चला आज सकाळी सकाळी एक व्हिडिओ काढावा. तर आले कामावर. चहा नाश्ता झाला आहे का? माझा पण नाश्ता वगैरे झाला आहे. पालक पराठा केला होता, नाश्ता वगैरे झाला आहे, चहा केला आहे आणि आले कामावर. आणि थंडी जर एवढी वाढली ना, बापरे बाप, खूप थंडी वाढली गावच्यासारखीच. आता स्वेटर वगैरे घ्यायचं आहे मला, टाईम भेटला तर घेणार आहे आज. चला मग तुम्हाला दाखवते वातावरण छान असं सकाळी सकाळी. मी आता कामावर इथं गेले काम करून, उशीर झाला आज. इथं जायचं, चमकतंय डोळ्यावर, इथून खिडकीतून व्यवस्थित दिसत नाही. तर चला नंतर बोलते आता तुमच्याशी मी. सगळ्यांना काय चाललंय? झालं का जेवण दुपारचं? माझं तर नाही झालं बरं का जेवण दुपारचं अजून. आता मी दूध आणलंय तर दूध गरम करायला ठेवते अगोदर. दूध आणले आणि थोडासा भाजीपाला घेऊन आले. लय भाज्या महाग झाल्या तर दूध ठेवते गरम करायला. अंडे आणले तर आमलेट करते आणि शापूची भाजी केलेली आणि चपाती. तर खूप दिवसातून कांद्याची पात घेऊन आले मी. मस्त हिरवी मिरचीमध्ये मुगाची डाळ टाकून बनवायची. हे बघा 20 रुपयाला आणली, एवढीच आहे. संध्याकाळी याची रेसिपी दाखवून तुम्हाला मी. 20 रुपयाला आणली एवढीच. त्याच्यानंतर कोथिंबीर आणली 10 रुपयाला. त्याच्यानंतर पालक आणली 20 रुपयाला आणली. बघा मस्त हिरवीगार आहे. पालक पराठे बनवायचे, याची पण रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे मी. तर ही पण 20 रुपयाला आणली मी. त्याच्यानंतर भेंडी आणि वांगे आणले. हे बघा, तर भेंडी पाव किलो आणि वांगे भेंडी तर एवढी थोडी आली ना बघा, 20 रुपये. खायचं म्हणल्यावर आणावंच लागतंय. तर चला आता मी आमलेट बनवून घेते. ही भाजी आपल्याला पराठे बनवायचे तिचे, तर ही तुम्हाला रेसिपी दाखवून मी. मी कांद्याची पात आणली, ही मुगाची डाळ टाकून बनवणार. आणि ही कोथिंबीर. तर थोडीशी कोथिंबीर घेते आमलेट बनवायला. धुवून घेते ना. कांदा नाही टाकणार, फक्त हिरवी मिरची, मीठ असंच बनवणार, फक्त कांदा नाही टाकायचा. हे हिरवी मिरची कापून घेते मी. तवा ठेवते गरम व्हायला, तेल टाकते थोडंसं. मागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते मी. त्यामध्ये तेल टाकते. तवा गरम झाला, तेल टाकते आता. आता कोथिंबीर मिरची कापून घेतली बघा, मीठ टाकले आणि अंडे टाकते आता त्याच्यामध्ये.
थोडं लाल तिखट टाकते आणि हळद टाकते थोडीशी आणि थोडं लाल तिखट टाकते. याला आता टाकते तव्यावर. थोडंसं पसरून घेऊ असं. छान असं आमलेट बनवते आणि जेवण करायचं. भाजी बनवली होती सकाळी, शेंगदाण्याची चटणी, भाजी, चपाती.
असं पलटी करून घेतलं आता. तोपर्यंत दूध पण गरम झालं इकडे बघा, आमलेट होईपर्यंत. हे बघा, पहिलं जेवण करून घेते, मग राहिलेलं काम नंतर करेन आता. भांडे नंतर घासेन. आता दूध गरम झालं आहे, दूध गॅस पण बंद करते आणि जेवण आपलं तयार झालं आहे आता. तर हे बघा, जेवण तयार झालेलं आहे माझं आणि जेवण करायचं आता. हे बघा, आमलेट, ही शापूची भाजी बनवलेली, ही शेंगदाण्याची चटणी आणि चपाती. तर मस्तपैकी जेवण करते आत्ता. आता 1 वाजून गेला. तर चला भेटते मग पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा व्हिडिओ वाटला सांगा नक्की. चला बाय बाय आणि जेवण करायला या. आणि व्हिडिओ कसं वाटते कमेंटमध्ये सांगा. आवडला तर नक्की लाईक करा आणि छान अशा कमेंट करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय.